नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सूपशास्त्रात, म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकात. आपल्या प्राचीन पाककला भारतीय ग्रंथांमध्ये हा भारतीय खाद्यसंस्कृतीमधील गोडाचा पदार्थ की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फूड कलर नाही किंवा इसेन्सही नाही. पहा अशा पद्धतीने योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत दिलेला आहे. अगदी त्याच पद्धतीने आज मी गुरुवारसाठी प्रसादाकरता बनवला आणि हाच पदार्थ आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण हा आपल्या प्राचीन पाककला ग्रंथांमध्ये आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधला हा गोडाचा पदार्थ पायनॅपलशिरा म्हणजेच अननसाचाशुद्धसाजूकतुपातीलशिरा जर तुम्हाला शिकायचा असेल ते पण योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आज गुरुवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. गॅसवरती प्रथमतः जाड बुडाची कढई ठेवली, गॅस सुरू केला, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली आणि यामध्ये सव्वा पावशेर असा रवा घातला आणि हा सव्वा पावशेर रवा लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती तूप न घालता सात ते आठ मिनटं चांगला असा परतून घेतला आणि गॅस बंद केला. आता एकीकडे रवा थंड होतोय तोपर्यंत जे अननस आणलं होतं मी बा मार्केटमधून ते अननस व्यवस्थित असे त्याचे बारीक तुकडे करून घेतले. हल्लीचे आता जे अननसाचा जो शिरा आहे पहा, बाहेर जो अननसाचा साजूक तुपातला शिरा मिळतो पहा, त्यामध्ये ना फूड कलर वापरतात, इसेन्स वापरतात. तर मी इथे अजिबात असं केलेलं नाही, फूड कलर वगैरे अजिबात वापरलेला नाही किंवा इसेन्सही वापरलं नाही. प्युअर अशा ह्या अननसाच्या फळापासून अननस असा गोडाचा शिरा बनवलेला आहे प्रसादाकरता. इतका उत्कृष्ट आणि अप्रतिम स्वादिष्ट असा हा अननसाचा शिरा झाला. आणि आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील हा जो अननसाचा शिरा आहे ना शुद्ध साजूक तुपातील, याची पाककृती फार प्राचीन वर्षापूर्वीची जी पाकग्रंथ आहे त्यामध्ये ह्याची रेसिपी मला आढळली पहा आणि तीच मी करून पाहिली आणि झाली अगदी चवदार. तर म्हटलं चला हा पदार्थ तुमच्यासोबतही शेअर करावा. मग काय, मार्केटमधून अननस चांगला असं सोलून घेऊन आले आणि छान अशा पद्धतीने ह्या फोडी करून घेतल्या. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पारंपरिक असे पदार्थ यांचा स्वाद घ्यायचा असेल आणि हे शिकायचे असतील, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थांसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा.
पहा अशा पद्धतीने हा संपूर्ण असा अननस चिरून झालेला आहे. आता या कढईतील जो रवा आहे ना हा एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हीच कढई पुन्हा गॅसवरती ठेवून गॅस सुरू करून गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली आणि यामध्ये पन्नास ग्रॅम असं साजूक शुद्ध गाईचं साजूक तूप घातलं. हे साजूक तूप वितळलं, नंतर यामध्ये घातलं ते म्हणजे केशराच्या कांड्या. हो, केशराच्या कांड्या घातलेल्या आहेत ह्याच्यामध्ये, अवघे चार ते पाच केशर कांड्या ह्याच्यामध्ये घातल्या आणि त्यानंतर हा जो अननस आहे चिरलेला हा अननस या तुपामध्ये घातला आणि चांगला दोन ते तीन सेकंद प्रथम हा तुपामध्ये परतून घेतला. नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून पाच मिनिटं हा असाच वाफेवरती शिजून दिला. पाच मिनिटानंतर ह्याच्यावरचं पुन्हा झाकण काढलं आणि पुन्हा हा एक ते दोन सेकंद चांगला असा या तुपातच परतून घेतला आणि पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनिटं छान असं वाफवून येऊन दिला आणि पुन्हा ह्याच्यावरचं झाकण काढलं आणि पुन्हा एक दोन सेकंद चांगला असा हा अननस तुपामध्ये परतून घेतला आणि जो भाजून घेतलेला बारीक रवा आहे सव्वा पावशेर तो सुद्धा ह्या अननसामध्ये घातला. आता अननस आणि हा बारीक रवा छान असा एक दोन सेकंद एकत्रित असा हा परतून घेतला आणि पुन्हा वरतून दोन चमचे असं साजूक तूप ह्याच्यामध्ये घातलं आणि यामध्ये केशरयुक्त असा हा ड्रायफ्रूट मसाला यामध्ये घातला दोन चमचे आणि छान असा पुन्हा ह्या साजूक तुपामध्ये चांगला असा परतून घेतला. चांगला असा एक दोन ते तीन मिनिटं चांगला साजूक तुपामध्ये परतल्यानंतर यामध्ये जे दूध होतं, गाईचं दूध होतं, ते गाईचं दूध या शिऱ्यामध्ये, अननसाच्या शिऱ्यामध्ये घातलेलं आहे पहा अशा पद्धतीने. आणि हा अननसाचा शिरा चांगला असा एक ते दोन मिनिटं चांगला असा परतून घेतला. गॅसची फ्लेम he low to मीडियमच ठेवलेली आहे, कारण जाड पुराची ही ट्रायप्लायची कढई आहे म्हणून. आणि पुन्हा जे उर्वरित राहिलेलं जे गाईचं दूध होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये घातलं आणि पुन्हा हा अननसाचा शिरा चांगला असा लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती एक दोन सेकंद परतून घेतला. संपूर्णपणे अर्धा लिटर दूध या अननसाच्या शिऱ्याला लागलेलं आहे. हा अशा पद्धतीने म्हणजे ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने हा अननसाचा शिरा चांगला एक ते दोन मिनटं चांगला असा परतून घेतला. आता ह्याच्यावरती झाकण ठेवलं आणि ह्याला थोडीशी वाफ येऊन दिली, पाच मिनटं वाफ येऊन दिलेली आहे. पाच मिनिटानंतर या पायनॅपल शिऱ्यावरचं झाकण काढलं आणि पुन्हा एक ते दोन सेकंद चांगला असा हा शिरा, पायनॅपल शिरा चांगला परतून घेतला आणि एक ते दोन सेकंद चांगला असा हा पायनॅपल शिरा परतल्याच्या नंतर यामध्ये सव्वा पावशेर अशी साखर घातली.
एक अखंड अननस, सव्वा पावशेर रवा आणि अर्धा लिटर दूध, त्याला सव्वा पावशेर अशी साखर घातलेली आहे. पहा इथे ही जाड साखर आहे, जाड साखर आहे त्याच्यामुळे मी सव्वा पावशेर घालत आहे. जर बारीक साखर जर तुम्ही घालणार असाल ना तर सव्वा पावशेरच्या थोडीशी वरती साखर घाला, कारण जाड साखर असते ना ती जास्त गोड असते, त्याच्यामुळे इथे मी सव्वा पावशेरच साखर घातलेली आहे. सव्वा पावशेर साखर घातल्यानंतर पुन्हा हा चांगला पायनॅपल शिरा चांगला असा ह्याच्यामध्ये परतून घेतला आणि पुन्हा या पायनॅपल शिऱ्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं ह्या पायनॅपल शिऱ्याला होऊन दिलेला आहे. आपण नेहमी केळीचा शिरा करतो पहा, पण पायनॅपल शिरा म्हणजे अननसाचा शिरासुद्धा तितकाच स्वादिष्ट लागतो बरं का. पण हो, त्यामध्ये फूड कलर किंवा इसेन्स न घालता जर तुम्ही केला तर अगदी स्वादिष्ट लागेल. म्हणजे ह्याचा जो नॅचरल स्वाद असतो ना तो नॅचरल स्वाद तुम्हाला लागेल. तर पहा साखर घालून झाल्याच्या नंतर आपण या शिऱ्याला, पायनॅपल शिऱ्याला परतून घेतला, झाकण ठेवून वाफ येऊन दिली आणि आता ह्या पायनॅपल शिऱ्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा छान असा ह्या पायनॅपल शिरेला आपण परतून घेत आहोत. कोणताही पदार्थ बनवायचा म्हणलं ना तर पेशन्स हा हवाच. पहा जर तुम्ही पदार्थ बनवताना पेशन्स ठेवले ना तर पदार्थ अगदी उत्कृष्ट होतात. आता यामध्ये ना चिमूटभर मीठ घालायचं आहे. माझ्याकडे सैंधव मीठ आहे, ते सैंधव मीठ यामध्ये मी घातलं पहा चिमूटभर आणि पुन्हा हा पायनॅपल शिरा चांगला असा एक सेकंदभर परतून घेतला. हा पायनॅपल शिरा तुम्हाला लाईव्ह कुकिंग क्लासमध्ये जर शिकायचा असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. छान असे ह्याच्यामध्ये बेदाणे सुद्धा घातलेले आहेत. पहा मस्त असा हा आपला अननसाचा शिरा आपला तयार झालेला आहे, सुंदर असा. आता इथे गॅस बंद करून ह्या पायनॅपल शिऱ्यावरती म्हणजे अननसाच्या शिऱ्यावरती झाकण ठेवायचं आणि बंद गॅस करून ह्याला अर्धा तास ह्याला दम येऊन द्यायचा आहे. अर्ध्या तासानंतर ह्या अननसाच्या शिऱ्यावरचं झाकण काढलं आणि पहा मस्त असा हा आपला भारतीय खाद्यसंस्कृतीमधला हा गोडाचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. प्राचीन पाकग्रंथामधला इतका स्वादिष्ट आणि चवदार होतो म्हणून सांगू, आहा हा. यूट्यूब फॅमिली, हा प्राचीन पाकग्रंथामधला हा अननसाचा शिरा आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधला जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही हा बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा. प्राचीन पाकग्रंथांमधला आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधला हा गोडाचा पदार्थ शुद्ध साजूक तुपातील फूड इसेन्सचा वापर न करता अननसाचा हा शिरा आपण आज हा प्रसादाकरता बनवलेला आहे, हा तुम्हाला कसा वाटला ते.
यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.